मिर्जेतील प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी अस्वले कॉलनी ते विद्यानगर तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम आय डी सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसा लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि आमदार नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली महापालिका प्रशासनाकडे यांचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं तर महापालिका प्रशासनानं देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख हजार सहाशे इतकी रक्कम मंजूर असून याबाबत मुख्य लेखाधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच हा रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं तर याबाबतचे पत्र महापालिकेचे आयुक्त सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषण स्थळी दिले यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्यानं उपोषणकर्त्यांनी सदरचं उपोषण मागे घेतलं व आनंद व्यक्त केला यावेळी युवा नेते सागर वनखंडे दिगंबर जाधव हो। यांच्यासह नगर नगर माजी नगरसेविका अनिता वनखंडे संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते क्रमांक दोन मधील कॉलनी विद्यानगर आणि एमआयडी सी जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनचा चा लगेच असणारा भाग कारण लोकांनाही माहीत नाही अजून की नगरचे नगरसेवक तिथं आपण केले गेल्यामुळे लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी त्यासाठी तिथले जे नगरे नगरे नगर आहेत त्या नगरचे असलेले पण दिगंबर जाधव असतील सागर वनखंडे असतील यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाजकल्याणच्या आणि ते वर्धणी झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण आंतरिक रस्ते धरले परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्रीनगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित आपण हा जनरल फंडातून काम सुचवली होती परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तसंच परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला झाला नाही प्रभाग क्रमांक मधला असला तरीसुद्धा गरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि या विद्यानगरच्या असोली पालणीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला आम्ही डी पी डी सीमध्येही समी कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला परंतु काय झालं आहे अजून मला माहिती आहे पालकमंत्र्यांच्या काळ याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही आणि म्हणून आम्ही आता आमचे राज्याचे स्थानिक आमदार परिषद इतरिशबाई नायकपुडे यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून कदमच्या पाठमागे आम्ही लागलो तेही त्याचे डी पी डी सीचे मेंबर आहेत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बरं यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे कारण त्या असोली कॉलनी विद्यानगर एम आय डी सीच्या या प्रभागमध्ये लोकांची खूप गैरसोय ज्यांनी तिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला त्याची पत्रही आपल्याकडे आहे की हा रस्ता सुचवला परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतंय बरं होईल परंतु आता आम्ही थांबणार नाही एक पहिला सुरुवात एक दिवसाला उपोषण आहे जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेचे समोर स्वरूपी अंमलमुपोषण करावं लागेल आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही भाग आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी भोषणावर त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील आणि त्यातही वनखंडे असतील वनखंडे सर असतील सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत काय प्रश्न हे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं खरं तर हे नगराशापास त्या भागाकडं माझं लक्ष आहे अस्वलेमाळा वगैरे हा जो काही भाग आहे तर अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे कारण लागून एम आय डी सी आहे एम आय टी सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणूनसुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे होतो आहे परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी धरायचा प्रयत्न या लोकांनी केला धरलं गेलं आता यात नाही धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातलं धमक त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून पुरुं। जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल ला। यासंबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन